SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
एक ऑगस्ट महसूल दिनानिमित्त आष्टा येथील श्रीराम हॉल आष्टा येथे महसूल विभागाच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. यावेळी आरोग्य तपासणी शिबिरही घेण्यात आले. यावेळी अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे, नायब तहसीलदार राजेश रजपूत, पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड, आष्टा लायनर्सचे नितीन झंवर, मंडल अधिकारी लीना पाटील, तलाठी सागर सूर्यवंशी, सेतू कर्मचारी, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक वैभवदादा शिंदे, वरदराज शिंदे, धैर्यशील शिंदे, बाबासो सिद्ध, डॉक्टर नंदकिशोर आटुगडे, राकेश आटुगडे, बंधू नाय बंडू नायकवडी, योगेश नलवडे, सूरज थोटे, दीपक थोटे उपस्थित होते. नातं रक्ताचं परिवार व शासकीय महाविद्यालय मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर घेण्यात आले. एकूण तेहतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. ग्रामीण रुग्णालय आष्टा यांच्यामार्फत आरोग्य तपासणी करण्यात आली. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.